गेले काही दिवस जिल्ह्यात किमान आणि कमाल तापमानामध्ये मोठी तफावत दिसून येत आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रात धुकं आणि थंड वातावरण तर दुपारी कडकडीत ऊन यामुळे हापूस कलमांवर लागलेली शेंगदाण्या एवढी कैरी गळून पडून जात आहे. यंदा जानेवारी महिन्यात नैसर्गिकरित्या मोहोर येण्याचं प्रमाण अल्प असल्यानं मे महिन्यातील उत्पादन कमी राहील अशी शक्यता आंबा बागायतदारांनी वर्तवली आहे. यंदाचा आंबा हंगाम समाधानकारक जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र बदलत्या हवामानामुळे मोहराला आलेली बारीक कैरी गळून जात आहे. यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. आंबा फवारणी करूनही गळती थांबत नसल्यानं अपेक्षेपेक्षा यंदा आंबा हंगाम कमी कालावधीचा राहील. यावर्षी पाऊस उशिरापर्यंत राहिल्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कलमांना मोहरच आलेला नाही. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील उत्पादन अत्यल्प राहिलं. त्यानंतर डिसेंबर महिन्यात आलेल्या मोहरावर मार्च अखेरीस उत्पादनाला सुरुवात होईल. यामधून एप्रिल महिन्यात आवक चांगली राहील. पुढे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यानंतर आंबा आवक कमी होत जाईल असा बागायतदारांचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसात रत्नागिरी जिल्ह्यात तापमान चौतीस ते पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहिलं आहे. मात्र किमान तापमान तेरा ते सतरा अंशापर्यंत आहे. या तफावतीचा परिणाम आंबा बागायतीवर होत आहे. बहुसंख्य बागांमध्ये आंब्याच्या झाडांवर बारीक कैरी दिसत आहे. दुपारच्या उन्हामुळे या बारीक कैरीची गळ होत आहे. तसंच तुडतुडा, थ्रिप्स, करपा आणि बुरशी या रोगांचा प्रादुर्भाव ठिकठिकाणी दिसत असल्यामुळे त्यापासून आंबा पिकाचं संरक्षण करण्याचं आव्हान बागायतदारांपुढे आहे.